नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल हा सबस्क्राईब करा. जे लोक हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंची अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घरबसल्या घेता येऊ शकतात. तसेच लो बजेटमध्ये जास्तीत जास्त कमी बजेटमध्ये जागा विकत देण्याचा या ठिकाणी आमचा उद्देश असतो की लोकांना प्रॉपर्टी ह्या कमी रेटमध्ये कशा मिळतील ह्याचा जास्तीत जास्त विचार या ठिकाणी आम्ही घेत असतो. तर मंडळी, अशा प्रकारची व्हिडिओज नेहमी माझ्या या यूट्यूब चॅनलमार्फत रिलीज होत असतात. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहे त्या त्या लोकांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही जागा आहे. टोटली अकरा एकर चौतीस गुंठेचा हा प्लॉट आहे. जवळजवळ बारा एकरची प्रॉपर्टी आहे. सहा गुंठे कमी आहे या ठिकाणी बारा एकरला. आणि पूर्ण असा टेबल टॉप आहे, पूर्ण असा प्लेन सपाट जमीन आणि भात शेती आहे प्लॉटमध्ये. पूर्ण प्युअर मातीचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लेन सपाट जमीन, कुठेही जास्त चढ नाही आहे. थोडासा पाठच्या साईडला थोडासा चढ असेल माझ्या हिशोबाने, बाकी पूर्ण ऑलमोस्ट सत्तर टक्के जागा ही जवळजवळ प्लेन सपाट जमीन आहे. म्हणजे डेव्हलपिंग खर्च या ठिकाणी काही नाही आहे. या ठिकाणी कुठल्याही फळबाग बागेची लागवड करायची असेल तुम्हाला, काजू, आंबा, चिकू, पेरू, अननस असेल, पायनॅपल असेल, पपई लागवड असेल किंवा कलिंगड लागवड असेल, अशा वेगवेगळ्या फळझाडांची लागवड, शेतीची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि कमर्शियल शेती ज्या लोकांना करायची आहे, म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या शेती करायची आहे, ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेती करायची असेल तर त्या लोकांसाठी अप्रतिम आणि पूर्ण असा नाविन्यपूर्ण असा हा प्लॉट आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. स्किप केलात तर या ठिकाणी तुम्हाला ही जागेची माहिती अपूर्ण माहिती मिळेल. पूर्ण माहिती घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची अपडेट नक्कीच तुम्हाला या ठिकाणी घेता येऊ शकते.
जागा ही पूर्ण प्युअर मातीची जागा आहे. या ठिकाणी तुम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने कमर्शियल शेती म्हणजे पायसेसची लागवड असेल किंवा आंबा काजूची लागवड असेल किंवा तुम्हाला असं कलिंगड, पपई, केळीची लागवड असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडांची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. मोठा फार्म हाऊस या ठिकाणी बांधू शकता आणि एक शेती करण्याचं तुमचं जो उद्देश आहे तो या ठिकाणी नक्कीच पूर्ण करू शकता. अशी ही शेतजमीन आज या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. टोटली अकरा एकर चौतीस गुंठेचा हा प्लॉट आहे. जवळजवळ बारा एकरला सहा गुंठे जागा कमी आहे आणि एकच मालक आहे. सिंगल सातबारा आहे, सिंगल नकाशा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ही जागा पूर्ण चांगली जागा आहे. मुंबई पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तुमच्या कारने तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा तासामध्ये पोहोचू शकता. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा, कराड या भागातनं तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी अडीच ते तीन तास मिनिमम मॅक्झिमम या ठिकाणी लागू शकतात तुमच्या कारने पोहोचण्यासाठी. तर अशी ही जागा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही जागा आहे. जागेचं लोकेशन, जागेची पूर्ण माहिती, जागाचं गावाचं नाव तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यावर आमच्या देवरुख येथील ऑफिसमध्ये तुम्ही भेटून जागेची व्हिजिट बुक करू शकता. तसेच पूर्ण पारदर्शक व्यवहार तुमच्याशी करून दिला जाईल. तर मंडळी, देवरुख येथे आमचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही भेटून ह्या जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तसेच स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती देता येऊ शकते. किंवा जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत, जे माझ्याकडे येऊन गेलेले आहेत, त्या लोकांना या जागेचं लोकेशन, गाव, नाव तुम्हाला सांगितलं जाईल. आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जागेचं नाव, लोकेशन का सांगितलं नाही आहे, त्याची अनेक कारणं आहेत. लोकं उगाचच, काही लोकं असतात उगाचच फोन करून हा साहेब जागा कितीची आहे काय, असे चर्चेचे विषय असतात. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी जागेचं लोकेशन सांगितलं नाही आहे. कृपया जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना विनंती आहे की त्यांना ही सर्व माहिती या ठिकाणी मी देऊ शकतो, त्या लोकांनी व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. तर मंडळी, आता ही जागा तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. अशी लेवल प्लॉट आहे. डांबरी रोडपासून आतमध्ये एक तीनशे मीटरच्या अंतरावर, म्हणजे दोनशे ते तीनशे मीटरच्या डिस्टन्समध्ये ही जागा आहे. जो रोड आहे, पहिला जो शेतजमिनीचा मालक आहे त्याच्याकडून आम्ही तुम्हाला या ठिकाणी रस्त्याची बारा फुटाची संमती म्हणजे संमतीपत्र तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल.
जी रोडची कनेक्टिव्हिटी आहे ती चांगली आहे. पूर्ण अधिकृत रस्ता तुम्हाला या प्लॉटपर्यंत देणार आहोत पूर्ण, आणि पूर्ण लेवल आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी रोड बनवण्याची आत्तासुद्धा गाडी प्लॉटमध्ये आपल्याला जाते. त्या ठिकाणी आता मी माझी कार या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी जाता येऊ शकतं, कोणतीही अडचण नाही आहे. तुम्ही बघू शकता हा पूर्ण व्हिडिओ प्लेन सपाट जमिनीचा आहे. या ठिकाणी पाणी भरपूर मोठ्या प्रमाणात मिळू शकतं. विहीर खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं. या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी मिळू शकतं. तसेच या ठिकाणी लाईट कनेक्शन एक ते दोन पोल घेतल्यास या ठिकाणी लाईट कनेक्शन मिळू शकतं. बाजूलाच वस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे, कुणबी समाजाची वस्ती आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी लाईट कनेक्शन जवळपास आहे. लाईट कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. पाण्यासाठी बोरवेल किंवा विहीर या ठिकाणी तुम्ही खोदू शकता, कारण डॅमचं पाणी आणि नदी जी आहे ती वाहती नदी आपल्या प्लॉटपासून एक शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावरून वाहती नदी आहे. त्या नदीला पाणी, डॅमचं पाणी जे आहे ते कायमचं विसर्ग होत असतो, पाण्याचा विसर्ग चांगला होत असतो. त्याच्यामुळे पाण्याची जी भूपातळी आहे, भूगर्भातली पाण्याची जी पातळी आहे ती चांगली आहे. या ठिकाणी इलेक्ट्रिक म्हणजे पूर्ण असं सर्च करून, म्हणजे जो पाणी बघणारा जो माणूस आहे तो या ठिकाणी येईल आणि तो पूर्ण तुम्हाला या जागेमध्ये पाणी कुठे आहे, मोठी पाण्याची नस कुठे आहे ती या ठिकाणी तुम्हाला शोधून दिली जाईल. बोरवेल कुठे पॉईंट आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी कुठे जास्तीत जास्त पाणी मिळू शकतं ते तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये करून दिलं जाईल. अशी ही जागा आहे वाडी वस्तीच्या जवळपास आणि फार्म हाऊससाठी आणि मोठ्याच्या मोठं शेतघर तुम्हाला बनवायचं असेल तर त्यासाठी उपयोगी अशी ही जमीन आहे. जागेची किंमत ही पूर्ण साठ लाख रुपयामध्ये द्यायची आहे. पूर्ण जागेची किंमत फक्त सिक्स्टी लॅक, सिक्स झिरो. या ठिकाणी साठ लाख रुपयामध्ये ही जागा आम्ही विकतो आहे. एकच मालक आहे, डायरेक्ट मालकाशी मीटिंग होईल या ठिकाणी. पूर्ण पेपर या ठिकाणी तुम्ही तपासून बघायचे आहेत आणि पूर्ण डील या ठिकाणी तुम्ही करू शकता. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. शेत जमिनीचा मालक तुमच्याशी या ठिकाणी फायनली डील करू शकतो. साठ लाख रुपयामध्ये ही जागा पूर्ण बारा एकरची जागा विकणे आहे. प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच एक जवळचं रेल्वे स्टेशन आहे, ते या प्लॉटपासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तसेच या प्लॉटपासून तुम्हाला शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा या ठिकाणी फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे आजूबाजूलाच आहेत आणि पूर्ण गाव वस्तीमध्ये काम करण्यासाठी माणसं तुम्हाला या ठिकाणी दिली जातील. पूर्ण शेतजमीन डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला जे कामगार लागतील ते तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून आम्ही देणार आहोत. तसेच जागेचं पूर्ण डिमार्केशन, जागेची साफसफाई ऑलमोस्ट केलेली आहे. या ठिकाणी लाकूड तोड केलेली आहे, त्याच्यामुळे जंगल थोडंसंच आहे, जास्त नाही आहे. जे सी बीच्या सहाय्याने दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण हा प्लॉट क्लीन क होऊ शकतो. साफसफाईचा खर्च नाही आहे जास्त या ठिकाणी, तुम्हाला डेव्हलपिंग खर्च या ठिकाणी जास्त नाही आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी प्लांटेशन जे करायचं आहे शेतीचं ते तुम्हाला थोडंफार या ठिकाणी खर्च होईल. तसेच बोरवेलचा पॉईंट तुम्हाला या ठिकाणी आम्ही फ्रीमध्ये करून देणार आहोत, त्याच्यामुळे पाण्याची व्यवस्था या ठिकाणी तुमची होऊन जाईल. लाईट कनेक्शन तसेच इतर तुम्हाला ज्या प्लॉटमध्ये लागणाऱ्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या असतील त्या या ठिकाणी तुम्हाला त्याच्यासाठी त्याच्यासाठी जी पण मदत लागेल ती या ठिकाणी आमचं सहकार्य असणार आहे. तसेच हा प्लॉटचा शेतीचा सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. तुम्हाला या ठिकाणी पूर्ण काम करून देण्याचं काम आमचं असतं. त्याच्यामुळं या ठिकाणी पूर्ण शेतीचा सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्याशी काम करणार आहोत. तसेच मंडळी, ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल ते सुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात, कोणतीही अडचण नाही आहे. वीस दिवसामध्ये तुम्हाला शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी बनवून देत असतो. शेतकरी दाखला हा ठिक या ठिकाणी तुम्हाला वीस दिवसामध्ये आम्ही बनवून देऊ. त्याच्यामुळे ज्याच्याकडे शेती नाही आहे, काही लोकांची समस्या असतात की माझ्याकडे शेती नाही, मी जागा कशी विकत घेऊ, तर या ठिकाणी तुम्हाला शेतकरी दाखला वीस दिवसामध्ये बनवून दिला जाईल आणि ही शेतजमीन तुम्ही घेऊ शकता, नक्कीच घेऊ शकता. काही व्यापारी वर्ग असतात, काही बिझनेसमॅन लोकं असतात, त्यांना प्रश्न असतात की ही शेतजमीन आम्ही कशी घ्यायची, तर या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला वीस दिवसामध्ये बनवून दिला जाईल. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. ज्याच्या ज्या ज्या लोकांकडे शेतजमीन नाही आहे ते सुद्धा ही जागा नक्कीच विकत घेऊ शकतात, कोणतीही अडचण नाही आहे या ठिकाणी. तसेच मंडळी, आजूबाजूला कोणतीही खदान नाही आहे, क्रशर नाही आहे, आजूबाजूला कुठलाही केमिकल कारखाना नाही आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणतीही शेती तुमच्या मना मनासारखी होऊ शकते. कुठलंही प्रदूषण नाही आहे या ठिकाणी. शेतीसाठी जे पोषक हवामान आहे, वातावरण आहे ते या ठिकाणी आहे. त्यामुळे हा प्लॉट तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता, कारण या ठिकाणी शेती हमखास होऊ शकते. शेतीसाठी जे पोषक हवामान आहे, उष्ण दमट जे पण वातावरण आहे ते या ठिकाणी योग्य आहे. जास्तीत जास्त या भागामध्ये काजू आंब्याचं पीक घेतलं जातं, ते पीक तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकता. नारळ सुपारी असेल, सागवान असेल, चंदनाची लागवड असेल, पायशीची लागवड असेल, बांबू शेती असेल, ती तुम्ही या ठिकाणी करू शकता नक्कीच. तर मंडळी, अशा प्रकारची ही शेत जमीन आहे, शेती योग्य आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही कोंबडी पालन, कुक्कुटपालन, गाई म्हैस पालन, तसेच शेळीपालन हा व्यवसायसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच या ठिकाणी कमर्शियलमध्ये तुम्ही काजू फॅक्टरी या ठिकाणी घालू शकता, काजू प्रकल्प उद्योग या ठिकाणी करू शकता. तसेच मँगो पल्प ज्यूस फॅक्टरी या ठिकाणी करू शकता. कारण आजूबाजूला कच्चा माल जो आहे या ठिकाणी फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत या ठिकाणी तुम्हाला काजू बी मिळू शकते. तसेच आंबासुद्धा तुम्हाला या ठिकाणी एप्रिल ते मे महिन्यामध्ये या ठिकाणी आंबा मिळू शकतो. तर या ठिकाणी आंबा आणि काजू यावर तुम्ही प्रोसेसिंग बिझनेस या ठिकाणी करू शकता आणि तो मुंबई, पुणे, कोल्हापूर या भागामध्ये सप्लाय करू शकता माल उत्पादन करून. तर मंडळी, अशा प्रकारची जागा आहे. अप्रतिम शेतजमीन मिळणं खूप कोटी क्वचितच असतं. या ठिकाणी तुम्हाला ही माझी दिलेली माहिती चांगली वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या जागेची गरज असू शकते. तर मंडळी, असेच माझे शेतजमिनीचे व्हिडिओ नेहमी या यूट्यूब चॅनलमार्फत येत असतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडले ते लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.